मी गना कांद काडी यग शेत करी बाई, यग शेत करी बाई. सकगळाच्या पारी मुलींचं ग आवरून देई, मुलींचं ग आवरून देई. शिक्षक येण्यासाठी ग मुलींची ग धडपड, मुलींची ग धडपड. सांगते ग बाई तुला ग पाया देवा याच्या पड. सांगते ग मैना तुला पाया गुरुईंच्या पड. मुलींचं ग शिक्षण ग केलं कठीण काळात, ग केलं कठीण काळात. सावित्रीबाई ज्योतिबांनी ग मुली घातल्या शाळेत, ग मुली घातल्या शाळेत. मुलींच्या ग शिक्षणाला ग लागत ग नव्हतं काही, ग लागत ग नव्हतं काही. ग दोन आणाण्याची पाटी ग मुलगी शाळेमंदी जाई, ग दोन आणाण्याची पाटी ग मुलगी शाळेमंदी जाई. मुलींच्या ग शिक्षणाला ग किती केल्या आटाआटी, ग किती केल्या आटाआटी. आताच्या ग युगामंदी ग बेटी बचाव बेटी पढाव सूचना ग झाली मोठी. आताच्या ग युगामंदी ग बेच बोटी बेटी बढाव बे सावित्रा ग बाईनी ग त्यांचं म्हणणं पूर्ण केलं, ग त्यांचं म्हणणं पूर्ण केलं. वही ग कंपायस ग मैना इंग्रजी बोल, वही ग कंपायस ग मैना इंग्रजी बोल. पुनवाडीच पुन ग यग झालं आज काल, यग झालं आज काल.
मैना ग शाळेमंदी ग बँकेचं कॉल आलं. मैना ग शाळेमंदी ग कॉल बँकेचं आलं. शिक्षण ग शिकून ग महिला सक्षम झाली, ग महिला सक्षम झाली. आताच्या ग काळामंदी ग मैना दुट्टीवर गेली, ग मैना दुट्टीवर गेली. गरीब ग दुबळ्याला ग शाळेचं ग काय ठाऊ, ग शाळेचं ग काय ठाऊ. रेडिओ ग टीव्हीला ग बातम्या देते राहू राहू, शाळेचं ग काय ठाऊ. रेडिओ ग टीव्हीला ग बातम्या देते राहू राहू. मी ग शेतकरी बाई ग माझा शेतीचा धंदा, ग माझा शेतीचा धंदा. रेडिओ ग टीव्हीला ग बातम्या ऐक तीनदा तीनदा, रेडिओ ग टीव्हीला ग बातम्या ऐक तीनदा तीनदा. आई बापाची गरिबी ग नाही शाळेमंदी गेले, ग नाही शाळेमंदी गेले. टी व्ही बघून रेडिओ मी ग हुशार झाले, ग टी व्ही बघून रेडिओ मी ग हुशार झाले. ग नाही शाळेमंदी गेले, ग नाही शाळेमंदी गेले. आत्ताची ग महिला ग नाही कोणाला मी सती, ग नाही कोणाला मी सती. हातात ग लवत टाक ग कोर कागद वाचती, ग कोर कागद वाचती. पाणी भरता का भाऊ?
हा, पाणी चालू आहे ऊसावर.
असं आहे काय?
झालंय काढून ना.
झालंय, एवढंच राहिलंय. आणि ते काय उगाच मरी गेलेलं आहे, पण आता काढावंच लागेल येडं वाकडं.
ते काढावं लागलं, आता ठेवून काय करायचं?
ठेवून काय करता, कांद्याला काय बरोबर नाही यंदा. कुठं भेटलं तर सांगा थोडं,
आमचं नाही काय कसं असं.
मला थोडं घ्यायचा विचार आहे, असलं कुठं तर सांगा. थोडं इथं आराम करावं म्हणलं मग त्याच्यामुळं मग आर्नीला तुम्ही म्हणले तिकडं, पण तिकडं नाही जमत. हा ते लगेच आडवे. मी ग शेतकरी बाई ग अक्षर ओळख जरा नाही, ग अक्षर ओळख जरा नाही. काढे गई ते कांद रक्ताचं ग पाणी होई, ग अक्षर ओळख जरा नाही. काढे गई ते कांद रक्ताचं ग पाणी होई. सावित्राबाई ज्योतिबांनी ग बाजी जीवाची लावली, ग बाजी जीवाची लावली. आताच्या ग मुलींना ग शाळा फायद्यात आली. आताच्या ग मुलींना ग शाळा फायद्यात आली, बाजी जीवाची लावली. सावित्राबाई ज्योतिबांनी ग ज्ञानदान असं दिलं, ग ज्ञानदान असं दिलं. आताच्या ग युगामध्ये मुलींचं भविष्य उजवलं. आताच्या ग युगामध्ये ग मुलींचं भविष्य उजवलं, ग ज्ञानदान असं दिलं.